पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 13, ओळी क्रमांक 281. तयापरी काही जयाकरा करणे नाही, जे करतयाच्या ठाई बैसू येती. असोडेल वारा नख लागेल अंबरा, या बुद्धिकरा चढवणे दे. ते अंगावरीली उडवावी का डोळा रिगिते झाडावे, पशुपक्षा दावावे त्रा समुद्रा. या केवतिया गोठे नावडे दंडू काठे, मग शस्त्राचे किरीटी बोलणे के. लीला कमळे खेळणे का पुष्पमाळा झेलणे, न करी म्हणे गोफणे ऐसे होईल. हलवतील रोमावळी या लागी अंगण कुरवाळी, नखांची गुंडाळी बोटांवरी. तव कारण्याचे अभावो परिसाय पडे प्रस्तावो, तरी हाता हाची सरावो जे जोडजती. का नाभी करा उचिले जे हातू पडल्या देईजे, नातरी अर्था ते स्पर्शजे आळूमाळू. हे उपरोधे करणे तरी आतभय हरणे, नेत चंद्र किरणे जिव्हाळा तो. पावणी तो स्पर्शू मलया निळू खरपुसू, येणे माने पशु कुरवाळणे. जे सदा रीते मोकळे जशी चंदनांगे शीतळे, न फळंताय निर्फळे होतीची ना. आता असो हे वाघात जळ जाणे ते करतळ, सजनांचे शिळ स्वभाव जैसे. आता म्हणतयाचे सांगो म्हणून जरी साचे, तरी सांगितले कोणाचे विलास हे. काही शाखा नव्हे तरू जळे विन असे सागरू, तेज आणि तेजाकारू आन काही. अवयवानी शरीर हे वेगळाले किर, किरसु आणि निर सिननानी आथी. म्हणून हे जे सर्व सांगितले बाह्य भाव, ते मनची गा सावयव ऐसे जाणे. जे बीज भुई खोविले त्याची वरी रुख झाले, तसे इंद्रियाद्वारे फांकले अंतरीची की. पैमानसी जरी अहिंसेची अवसरी, तरी कशी बाहेरी ओसंडेल. आवडे ते व्रती किरीटे आधी म्हणूनची उठे, मग ते वाचे दिठी कारणसिये. वाचून म्हणीची नाही ते वाचेसी उमटेल काये, बी विनभुई अंकुरसे. म्हणून मनपण जे मोडे ते इंद्रिय आधीची उबडे, सुतधारे विन साईखडे वाहू जैसे. उगमीची वाळून या जाये ते उगी कशी वाहे, जे उगेले आहे चेष्टा देही. तसे म्हणे पांडवा मुळ्या इंद्रिय भावा, हेची राहटे आघवा द्वारी हे. परी जे वेळी जैसे येऊन अंतु असे, बाहेर येत तसे व्यापार रूपे.
या लागी साचो कारे मनी अहिंसा थावे थोरे. जशी पिकली धृती आदरे बोभात निघे. म्हणून इंद्रिये तेची संपदा विचित आहे उदावादा. अहिंसेचा धंदा करते हाते. समुद्री दाटे भरिते तै समुद्राची भरी तरी याते. तसे सुसंपत्ती चित्ते इंद्रिया केले. हे भू असो पंडितू दोन्ही बाळकाचा हातू गोळीली व्यक्तू आपणची. तसे दयाळ तू आपुले मनी हाता पाया आणले. मग तेथ उपजविले अहिंसे ते. या कारणे किरीटी इंद्रियाच्या गोठे मनाचे रहाटी रूप केले. ऐसा म्हणे देहे वाचा सर्व संन्यासू दंडाचा. झाले ठाये जयाचा देखशील. तो जाण वेल्हाळ ज्ञानाचे वेळाउळ हे असो निखिळ ज्ञानाची तो. जे अहिंसा काने एकीजे ग्रंथाधारे निरूपिजे ते पावे उपजे तै तोची पाहावा. ऐसे म्हणितले देवे ते बोलू एके सांगावे. परी फंगला हे उपसावे तुम्ही मज. मना हरवे चारी गुरु विसरे मागील मोहर धरू. का वारे लगे पाखिरू गगनी भरे. तसे या प्रेमाच्या स्फूर्ती फावल्या रसवृत्ती वाहविला मती आकळेना. तरी तसे नोहे अवधारा कारण असे विस्तारा. एरवी पद्धती अक्षरा तिहिंचेची. अहिंसा म्हणता थोडी प्रीती तैची होय उघडी. जै लोटी जती कोडी मतांची या. एरवी प्राप्ती मतांतरे थांतभुनी अंग भरे. बोली जलते नसरे तुम्हापाशी. रत्नपारिखी यांच्या गावी जाईल गंडकी तरी सोडावी. कश्मीर न करावी मिळगण जेवी. कैसा वासू कापुरा मंद जेत अवधारा. पिठाचा विकरा ते साते. म्हणून ये सभे बोलकेपणाची क्षोभे. लाग सरू न लभे बोला प्रभू. सामान्य आणि विशेषा सकळे की जे देखा. तरी कान येचा मुखाकडे न्याल ना तुम्ही. शंकेची गदळे जै शुद्ध प्रमेय मैळे. तै मागुत्या पावली पळे अवधान येते. का करुणी बाबुळीची बुंथी जळे जे ठाती त्यांची वास पाहती हंसुकाई. का आभ्रा पहिलीकडे जै येत चांदणी कोडे तैचा कोरे संचवडे उचली तिना. तसे तुम्ही वास न पाहाल ग्रंथो निघावरी कोपाल. जर निर्वाद नवेल निरूपण न बुजाविता मते न फिटे आक्षेपाचे लागते. ते व्याख्यान जे तुमते जोडून दे. आणि माझे तव आघवे ग्रंथ नेण्याची भावे. जे तुम्ही संती व्हावे सन्मुख सदा. एरवी तरी साचो कारे तुम्ही गीतार्थाचे सोयरे. जाणून गीता एकसरे धरिली मिया. जे आपले सर्वस्व द्याल मग येते सोडविणे न्याल. म्हणून ग्रंथ नव्हे ओल साचजी हे. का सर्वस्वाचा लोभू धरा ओलीचा वेरू करा. तरी गीते मज अवधारा एकची गती. किंबहुना मज तुमच्या कृपा काज ते लागे व्याज ग्रंथाचे केले. तरी तुम्हा रसिका जोगे व्याख्यान शोधावे लागे. म्हणून जी मातांगे बोलो गेलो.
तव कथेशी पसरू झाला श्लोकार्थो दुरी गेला की जो क्षमाया बोला पत्यामज. आणि घासा अंतील हरळू पीडिता लागे वेळू ते दूषण नव्हे खडळू खंडावा की. का समय चोरा चुकविता दिवस लागलिया माता कोपावे की जीविता जिताने की जे. प्रियावरील हे नव्हे तुम्ही उपसाहिले तेची बरवे आता अवधारी जो देवे बोलिलेसे. म्हणे उन्मेख सुलोचना सावध होई अर्जुना करू तुझ ज्ञाना ओळखीत आता. तरी ज्ञानगा तेथे ओळखे तू निरुते आक्रोशे विन जेथे क्षमासे. अगा सरोवरी कमळिनी जियापरी का सदैवाच्या घरी संपत्ती जैसी. पदातीने पाडे क्षमा ते वाडे ते लक्ष ते पुढे लक्षण सांगो. तरी पडियंते लेणे अंगी भावे जेणे जजे ते साहणे सर्वची जया. त्रिविध मुख्य आगवे उपद्रवांचे मेळावे वरी पडिल्या नव्हे वाकुडा जो. अपेक्षित पावे ते जेणे तोषे मानावे अनपेक्षित आहे करवे तोषे मानो. जो मान अपमाना ते साहे सुखदुःख जेत सामाये निंदास्तुती नोहे दुखंडो जो. उन्हाळ्याने जो न तपे हिमवंते न कापे कायसेने न वासिपे पातलिया. सोशिकरांचा भारू नेने जैसा मेरू की धरा यज्ञ सुकरू ओझे न म्हणे. नाना चराचरी भूती दाटे नव्हे क्षिती तशा आनंदवेती प्राप्ती घामी जेना. घेऊन जळाचे लोट आल्या निदानांचे संगाट करी वाढ पोट समुद्र जेवे. तसे द्यायचे ठाई नसाने काहीच नाही आणि सहा असे सिही स्मरणुरे. अंगाचे पातले ते निघाले आपुले ते सहा तेने नवले घेपे जेना. हे अनाक्रोश क्षमा जयापाशी प्रियोत्तमा जाण तेने महिमा ज्ञानासिगा. तो पुरुषू पांडवा ज्ञानाचा वलावा आता परिसर जवा रूप करू. तर जाऊ ते ऐसे प्राणांचे सौजन्य जैसे आवडे ते आहे दोषे एकजिगा. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 13 ओळी क्रमांक 281 ते ओळी क्रमांक 355 पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.